Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ बारड येथे होऊ घातलेल्या विराट सभेचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, सेवा सहकारी विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन रघुनाथरावजी देशमुख साहेब, ज्यांचं आपण मार्गदर्शन ऐकणार, या नांदेड जिल्ह्याचे भगीरथ लोकनेते आदरणीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, या भागाच्या भविष्याच्या आपल्या तुमच्या आमच्या नेत्या श्री श्रीजयाताई, तुम्हा आम्हा युवकांना मार्गदर्शन करणारे लाडके आमदार अमरभाऊ राजूरकर, भाऊराव कारखान्याचे व्हाईस चेअरमन नरेंद्र दादा, गोविंदराव मामा नागेलीकर, रामचंद्रजी मुसळे, आमचे सहकारी संतोषजी कपाटे, जगदीश पाटीलजी भोसीकर, आमच्या गावचे प्रथम नागरिक आमचे सहकारी प्रभाकररावजी आठवले, भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील, हनुमंतराव देशमुख वाडीकर, आमचे सहकारी निलेश देशमुख बारडकर, दिगंबरजी टिपरसे, व्यासपीठावरील सर्व आदरणीय मित्र हो, नांदेड लोकसभेच्या प्रचाराचा हा शेवटचा टप्पा आहे. उद्याच्या चोवीस तारखेला पाच वाजता प्रचार यंत्रणा थांबणार आहे. या बारडच्या या जाहीर सभेला साहेबांनी वेळातला वेळ काढून ही सभा आयोजित केली. नांदेडच्या विकासासाठी आणि आपल्या भोकर विधानसभेच्या विकासासाठी साहेबांनी भाजपामध्ये प्रवेश केला. मित्रांनो, येणाऱ्या काळात आपल्या भागामध्ये कुठल्याही अडीअडचणी विकासाच्या माध्यमातून होऊ नये. देशाचं खंबीर नेतृत्व नरेंद्रभाई मोदी यांच्या विश्वास यांच्यावर विश्वास टाकून साहेबांनी मागच्या महिन्यामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला.
कारण आपल्या भागा भोकर विधानसभेतल्या सर्व गाव जे ग्रामपंचायती आहेत, गावकरी आहेत, जे जनता आहे, त्यांची फार साहेबाकडे अपेक्षा आहे. मग अपेक्षा जर पूर्ण करायच्या असतील तर सत्तेशिवाय अपेक्षा पूर्ण होत नाहीत मित्रांनो. तर दहा वर्ष झालं केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदींची सत्ता आहे, राज्यामध्ये दोन अडीच वर्षाचं वगळता साडेसात वर्ष झालं भाजपची सत्ता आहे. पण त्या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला या भागाचा विकास करण्यासाठी, आपल्या भागाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी साहेबांनी हा मोठा निर्णय तुमच्या भरोश्यावर घेतला मित्रांनो, तुमच्या भरोश्यावर. बरेच जण जे आपल्या सोबत आले नाही साहेब, त्या मंडळीचं असं म्हणणं आहे की साहेबांनी आम्हाला विचारलं नाही, आम्हाला बोलले नाही, आम्हाला केले नाही. मित्र हो, एवढं मोठं नेतृत्व प्रत्येक माणसाला, प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांच्या विश्वासावर पात्र राहूनच हा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आपल्याला विकासासाठी या, या सत्तेमध्ये राहावं आहे. प्रताप पाटीलला मत म्हणजे साहेबाला मत आहे. चिखलीकरांचे हात बळकट करण्यासाठी साहेबाला महत्वाचं आहे. म्हणून मित्रांनो, उद्याच्या सव्वीस तारखेला आपल्याला कमळावर बटन दाबायचं आहे, कमळावर. बऱ्याचशा काल काल इथे एक साहेब सभा झाली, सभा झाली, माझं नाव सांगून आमच्या गोरगरिबाच्या महिलांना इथं बोलावून घेतलं, बाळासाहेबाची सभा आहे म्हणून. असा काही प्रयोग आमच्या माता भगिनीला खोटं बोलून इथं आणलं होतं, पण इथं मी दिसलं नाही म्हणून आमच्या माता भगिनी सगळेच निघून गेल्या. काल एक नेता आला, लातूर जिल्ह्यातला मोठा नेता. आता इथं ज्यांनी ज्यांनी आता दुरून दुरून सभा ऐकली बी असेल, त्यांनी सांगितलं की कारखान्याच्या बाबतीत, जिल्ह्याच्या बाबतीत, साहेबांच्या वैयक्तिक बाबतीत, मित्र हो, त्याच्या जिल्ह्यामधली तुम्हाला परिस्थिती माहीत नसल. मागच्या सात आठ दहा वर्षापासून त्यांच्या शहरामध्ये रेल्वेनं पाणी येते, रेल्वेनं पियायला. रेल्वे माहित आहे, रेल्वे रेल्वेनं पाणी जाते. अशी गंभीर परिस्थिती तिथला नेता येऊन आपल्याला तत्वज्ञान सांगायला. ज्या नेत्याचं ज्या जिल्ह्यामध्ये अस्तित्व नाही ते नेते येऊन साहेबावर शिंतोडे उडण्याचं आणि आरोप करण्याचं काम ही मंडळी हेतू पुरस्कार करत आहे. आपल्या गावामध्ये पाच कोटीची नळ योजना चालू आहे, पाच कोटीची. आपल्या या माळावर साहेबांनी या तीन तालुक्यासाठी आठशे कोटीची पाणी पुरवठा योजना आणली, आठशे कोटी म्हणजे आपले एकशे ऐंशी गावं, या एकशे ऐंशी गावाला पाण्यापासून म्हणजे पाणी टंचाई न होऊ देता आपल्या माळावर एक पंचवीस लाखाची आणि या शेंबोलीच्या माळावर पंचवीस लाखाची म्हणजे पन्नास लाख लिटरच्या टाक्या आपल्या पंचक्रोशीत होत आहेत. जे माणसं ज्यांच्या जिल्ह्यात विकास करू शकले नाही ते माणसं येऊन आपल्याला आणि आपल्या साहेबाला येडोवाकडं बोलत आहेत. आता काल त्यांनी बरेचशी भाषणं केली. मित्र हो, तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मोठमोठे गप्पा हाणून गेले, पण मराठा आरक्षणावर एक शब्द सुद्धा बोलला नाही, एक शब्द सुद्धा. त्या गावातली आपली स्वयंघोषित मराठा मंडळी, नेते मंडळी, स्वतःला नेते समजून मराठ्यांचे नेते समजणारे, पण त्याला तर लाज वाटायला पाहिजे थोडी तरी जीवाला. त्या लातूरच्या नेत्याला एखादी चिठ्ठी देऊन का होईना मराठा समाजाला बोल बाबा बोल बाबा म्हणावं की नाही. साहेबांनी डायरेक्ट नरेंद्र मोदीजीच्या सभेत, अमित शहाजीच्या सभेत, प्रत्येक छोट्या मोठ्या सभेमध्ये मराठा आरक्षणाचा विषय समर्थपणे जनतेसमोर मांडलेला आहे मित्रांनो. पण यांना तसं करायचं नाही.
यांना संविधानाचं भीव संविधानाचं भीती घालायची, मुस्लिम समाजाला भीती घालायची, असे वेगवेगळ्या प्रकारे समाजामध्ये दुष्परिणाम कसा होईल, मताचं विभाजन कसं होईल, असे नाना प्रयोग प्रयोग करून मतामध्ये विभाजन करून साहेबाला अडचणीत आणण्याचं काम या भोकर विधानसभा मतदारसंघात काही मंडळी करत आहे. मला आपल्या बहादर मतदारांना विनंती करायची आहे की आपण कुठल्याही भूल थापा, कुठल्याही आमिषाला आपण बळी पडू नका. माझ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, माझ्या मराठा समाजातील सर्व तरुण मित्रांना माझी विनंती आहे, मित्रांनो, आरक्षणाच्या संदर्भात तर साहेब सविस्तर सांगतीलच, पण आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा असेल तर अशोकराव साहेबांची गरज आहे मित्रांनो, अशोकराव साहेबांची. प्रतापराव पाटील जर निवडून आले, साहेब केंद्रामध्ये मंत्री होणार. साहेब जर केंद्रात मंत्री झाले, साहेब आमच्या काय नाही, बारडला तुम्ही खूप काय दिलंय या पंचक्रोशीला, या तालुक्याला, आम्ही गावासाठी काहीच मागणार नाही साहेब. पण साहेब तुम्ही नितीन गडकरी सोबत येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्ही आपण काम करणार आहात, श्रीजयाताई या भागाचं नेतृत्व करणार आहे, पण गडकरी साहेबाचे तुमचे अतिशय संबंध चांगले आहेत. साहेब तुम्ही बांधकाम मंत्री असताना जालन्यापासून नांदेडपर्यंतचा समृद्धी महामार्ग जोडला, हे आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो. जरा टाळ्या जोरात वाजवा. तसंच एक काम आज एक मोठं आहे साहेब, तुम्ही केंद्रात तर मंत्री होणारच आहात. शक्तीपीठाचा रस्ता नागपूरहून आपल्या माहूर मार्ग कोल्हापूरला चालला, कोल्हापूरहून मुंबईला गोव्याला चालला. साहेब आमची पोचम्मा देवी आहे, इथून बासर जवळ आहे. जर या अर्धापूर तालुक्यातून जर शक्तीपीठ जात असेल तर आमच्या पोचम्मा देवीला आणि बासरपर्यंत टच करण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालं तर आमच्या या बारड भागाला एक नवी प्रवणी, एवढा मोठा जर या माध्यमातून जर आमचा विकास झाला तर आमच्यातल्या काम छोट्या मोठ्या व्यावसायिकाला, माता भगिनीला, गोरगरीब कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना अतिशय त्या शक्तीपीठाच्या माध्यमातून आर्थिक उन्नती होईल साहेब.
बारड या शीतला देवीचं एक मोठं देवस्थान आहे. तेलंगणा असेल, विदर्भ असेल, मराठवाड्यातल्या लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातून असंख्य या ठिकाणी भाविक येत असतात. आमच्या देवीचं आपल्याच माध्यमातून क दर्जामध्ये क दर्जा भेटलाय. पण साहेब, आपण येणाऱ्या काळात साहेब तुमचे या देवीपाशी जावळं काढले होते, हे तुम्हाला आठवण मी करून देतो. का तुम्हाला तर आठवण असेलच, कारण का शंकरराव बारडकरांनी तुम्हाला त्यावेळेस कारण दिदीचे बी जावळे इथंच काढले होते. म्हणून साहेब काही करा, शक्तीपीठ जर आमच्या भागातून जर या तेलंगणामध्ये जर गेला, बारड मार्ग बासरला जर गेला तर अतिशय एक मोलाचं पर्व या नांदेड जिल्ह्यासाठी आणि आपल्या भागासाठी ठरणार आहे. हा राष्ट्रीय महामार्ग नाशिक आणि निर्मल हा महामार्ग कार्यान्वित होऊन दोन चार चार पाच वर्षे झाले, पण या महामार्गाचा जर आम्हाला जर बायपास जर मिळाला, कारण आपण तर मंत्री होणारच आहात, बारडला जर येणाऱ्या काळामध्ये जर पूर्ण एक मोठं गाव म्हणून जर विकसित जर पाहायचं असेल तर साहेब आम्हाला बायपास आवश्यक आहे. तर बायपास झाला तर मुदखेड जाणारा रोड असेल किंवा इकडं लहान इकडं तामसा जाणारा रोड असेल, या रोडला एक कनेक्टिव्हिटी कारखान्यासाठी म्हणा, छोट्या मोठ्या उद्योगासाठी म्हणा, गावातल्या आणि पंचक्रोशीच्या विकासासाठी म्हणा, एक मोठं पर्वणी ठरणार आहे. मागायला खूप आहे आणि आपण देणारे आहात, आम्हाला जाणीव आहे या गोष्टीची. कारण आपण आजपर्यंत साहेबराव बापूच्या काळापासून असेल, शंकररावजी बारडकर असतील, रंगरावजी देशमुख साहेब असतील, यांच्या काळापासून, शंकरराव चव्हाण साहेबापासून या भागाचं खूप काही मोलाचं काम आपल्या हातातून घडलेलं आहे. साहेब, देशाचे गृहमंत्री चव्हाण साहेब असताना आमच्या बारडची शंभर एकर जमीन आयुर्वेदिक कॉलेजला दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एवढी जमीन आयुर्वेदिक कॉलेजला कुठेच दिली नाही. ती जमीन कोण्या उपयोगासाठी घेतली होती? जी की तिथं छोटे मोठे आयुर्वेदामधले जे काही वनस्पती असतात आणि त्या वनस्पतीच्या माध्यमातून आणि तिथं रसशाळा व्हावी आणि सरकारी आयुर्वेदिक कॉलेजला त्या रसशाळेचा उपयोग व्हावा, हा उद्देश मोठ्या साहेबाचा होता. परंतु साहेब, आम्ही वीस वर्ष, पंचवीस, आज त्या गोष्टीला चाळीस वर्ष झाले.
तिथं कुठलाही विकास झाला नाही, तिथल्या कुठल्याही अडचणी सोडविण्यात आल्या नाही. पण आता साहेब येणारा काळ तुमचा आहे. देशाचं नेतृत्व करायची तुम्हाला संधी आहे राज्य जिल्ह्याचं. ही बारड कर्मभूमी आहे शंकरराव चव्हाण साहेबापाशी. याच शंभर एकर आयुर्वेदिक उद्यानावर एक पर्यटन स्थळ म्हणून जर विकसित केलं तर अतिशय मोलाचं योगदान ठरणार आहे साहेब, मोलाचं. म्हणून आपल्याला या प्रास्ताविकाच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो, हे काय जे आपण जिल्ह्यामध्ये आपल्याला त्रास द्यायचं काम काही मंडळी करत आहे, मित्रांनो, संकटामध्ये साथ देणाऱ्याला खरा साथी म्हणतात. आणि ते वेळ आपल्या बारड पंचक्रोशीला आणि आपल्या बारड सर्कलच्या सर्व मतदार बहात्तर मतदारावर आलेली आहे. माझ्या माता भगिनीला विनंती आहे, काल कसे खोटं बोलून तुम्हाला आणलं तसं उद्या मतदानाच्या दिवशी तुम्हाला खोटं बोलतील, माझं नाव सांगतील, कारण आजपर्यंत आपण पंजालाच मतदान केलेले आहे, बरोबर आहे का? आता आपली निशाणी काय? हा, म्हणून माझ्या सर्व माता भगिनींना, तरुण मित्रांना आपल्याला आपल्या साहेबाचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी, माता भगिनीचं संरक्षण करण्यासाठी, गोरगरिबाच्या हाताला काम देण्यासाठी, तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी उद्याच्या सव्वीस तारखेला आपल्याला दुसरं काही बघायचं नाही, फक्त अशोकराव साहेबाकडे बघायचं मित्रांनो, फक्त अशोकराव साहेबाकडे. या जिल्ह्यामध्ये साहेबाला जे त्रास द्यायचं षडयंत्र रचत आहे, त्या षडयंत्राला आपल्याला उद्याच्या सव्वीस तारखेला मतदानातून दाखवून द्यायचंय. ते बारा सर्कल आपलं काम ते पूर्ण करत. पण साहेब मेहरबानी एवढीच करा, हे पुन्हा इलेक्शन झाले ना आमच्या बाजूला आणून बसू नका. तर असंच बसिल्या बसिल्यामध्ये दीड दोन वर्ष मी संतोष कपाटे सोबत गेलो होतो. कुठे संतोष कपाटे गेलो काय?
तर काम करणाऱ्या माणसाला त्रास होत असते. रस्त्यावरले कार्यकर्ते आम्ही, कारण का तळागाळातल्या गाव गोरगरिबांचे प्रश्न आम्हाला माहित आहेत. म्हणून आपल्याला विनंती करतो, जे आज लबाड लांडगे तुमच्या विरोधात जे प्रचार अप्रचार करतायत, मेहरबानी करा. यायला तर जनता तर धडा शिकवणारच आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. हे बहादर मतदार तुमच्या सोबत आहेत. मित्रांनो, साहेबांना अर्धापूरची सभा अटेंड करायची आहे. माझ्या माता भगिनी बी स्वयंपाक विभाग सोडून जेवण्याशी आले असतील. मी जास्त वेळ घेणार नाही. माझ्या सर्व भारत पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी एक कळकळीची विनंती आहे, तरुण मित्रांना विनंती आहे आणि पत्रकारांना जास्त विनंती आहे, विनाकारण खोट्या बातम्या आमच्या विरोधात छापू नका. साहेबाच्या विरोधात म्हणजे साहेबाच्या भाभीजीच्या आमच्या विरोधात छापू नका. कुठं काही घटना घडली नसली तरी घटना घडली म्हणून छापू नका. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, सत्यता पहा, सत्यता पाहून बातम्या टाका. विनाकारण आरोप करण्याचं षडयंत्र काही मंडळी करत आहेत. काल जी व्यासपीठावर जी मंडळी मोठमोठ्यानं या तालुक्यातली ओरडली, माझ्या सर्व मतदारांना विनंती आहे, हे उद्याला एकही सव्वीस तारखेनंतर तोंड दाखविणार आपल्याला. हे फक्त स्वार्थासाठी काही मिळते काय? हे काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे का? हे काय जिल्हा परिषदेची निवडणूक आहे? हे देशाची निवडणूक आहे. देशाची. देश कोणाच्या हातात पाहिजे? हा नरेंद्रभाई मोदीच्या हातात जर देश द्यायचा असेल पुन्हा एकदा तिसऱ्यांदा, तर तुम्हाला आम्हाला आपले गाव आणि भूत सांभाळायचे आहेत. म्हणून मित्रांनो, तुमचे आमचे गाव लेवलचे छोटे मोठे मतभेद असतील, आपली तयारी आहे ग्रामपंचायत जिल्हा परिषदला लढायची, काय काळजी करायचं नाही. त्या बहादराला या म्हणून आम्ही तयार आहोत त्या गोष्टीला. कारण आम्ही बी साहेबाच्याच आखाड्यात तयार झालेली मंडळी आहे. पण मित्रांनो, जसं दहा वर्षामध्ये या देशाचं नेतृत्व खंबीरपणे या विकासाच्या माध्यमातून चालत आहे, या दहा वर्षात कुठे बॉम्बस्फोट झाला का? कुठं दंगली झाल्या का? कुठं माया बहिणीला त्रास झाला का? अशा अनेक गोष्टी या देशामध्ये जे चुकीच्या घडत होत्या, त्या गोष्टीला आळा घालायचं काम नरेंद्रभाई मोदीजीने केलेलं आहे, अमित शहाजीने केलेलं आहे.
आणि पुन्हा एकदा आपल्या अस्मितेचा जो विषय होता राम मंदिराचा, पाचशे सत्तावीस वर्ष तुम्हा आम्हाला सर्व भा सनातनी धर्मातील लोकांना त्या मंदिराची वाट पाहावी लागली आणि त्याचं काम मागच्या बावीस जानेवारीला पूर्ण करून लोकांसाठी दर्शनासाठी राम मंदिर केलेलं आहे. मित्रांनो, संविधानाचं भीती घालतात. चारशे सत्तर चारशे खासदार निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार. मी आजच्या जाहीर सभेद्वारे मी सगळ्यांना जाहीर सांगतो, वरून देव बी आला, बाबासाहेबांनी पुन्हा बी डबल जन्म घेतला तर संविधान नाही बदलू शकत. संविधान संविधान एवढं घट्ट आहे, बाबासाहेबांनी एवढं पक्क केलेलं संविधान आहे, तर विनाकारण संविधानावर बोट ठेवून मुस्लिमांना भीती दाखवून गावागावात दुफळ्या तयार करून मतविभाजन करून कसा फायदा करून घेता येते हा ज्यांना काही माहित नाही, ज्यांनी साहेबांनी घडवले, मोठ्या साहेबांनी घडवलं, अशोकराव साहेबांनी घडवले, तेच माणसं आज जिल्ह्याचा विकास करायला निघाले. गोविंदराव मामा, तुम्हाला माहित आहे गणपूरकर किती माहित आहे किती विकास केला त्यांनी बारा वर्षाच्या जिल्हाध्यक्षाच्या काळात? हा, असं सांगा जरा. स्वतःच्या पलीकडे त्यांनी काही विकास केला नाही, जिल्हा अध्यक्ष म्हणून काही काम केलं नाही. आज विधानसभेचे स्वप्न बघतात, दोनच्या नंतर माल मारून तर झोपते वाघ. हा खरं आहे, मी साहेबांना एकच सांगालो, आपलं जे राहते खरं राहते. रठान माल मारून झोपणारा उद्या आमदारकीचे स्वप्न बघायला या जिल्ह्याचं काँग्रेस अध्यक्षपद घेतला. अशा नेत्यावर जर आपण विश्वास केला, ही निवडणूक सोपी आहे का? दहा तालुक्याचं नेतृत्व आहे, सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, वीस लाख मतदान आहे. ही मंडळी जर असं भूलथापा देऊन तुम्हा आम्हामध्ये भांडणं लावून, परवा साहेब तुम्हाला सांगतो, बी आर कदम माझ्या भावाकडे बी गेलो, फोटो करून व्हायरल केला. मी म्हणलो बी आर कदम ते दिवस गेले आता, आता भावा भावात भांडण लावायचे दिवस गेले, आम्ही दोघं भाऊ एकच थांबलं, काळजी करू नको तू.
आणि माझ्या गावातले सर्व माझे बांधव माझ्या सोबत आहेत, तुमच्या सोबत आहेत. आता बारड साहेब विकासाच्या भुकेने तपलेला आहे. ही विकासाची भूक तुम्ही आपण येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात तुम्ही आपण पूर्ण कराल एवढी अपेक्षा आजच्या प्रसंगी मी व्यक्त करतो. आणि माझ्या सर्व पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधूंना विनंती करतो, उद्याच्या सव्वीस तारखेला कमळावर बटन दाबायचं आहे. सर्व मुस्लिम बांधवांना, माझ्या बौद्ध समाजातील दलित बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, आपलं बारड सर्कल सर्वात जास्त मताधिक्यानं कमळाच्या निशाणीवर पुढे राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.